नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र गायकवाड तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मला आशा आहे की तुम्ही सर्व खूप खुश असाल, असायलाच पाहिजे. Jokes apart, recently मागच्या एक साधारणपणे 2 आठवड्यापूर्वी माझं एक book The Imperfect Path to Success हे पब्लिश झालेलं आहे. ते अक्रॉस the global म्हणजे पूर्ण जगामध्ये ते प्रकाशित झालेलं आहे. आणि मागच्या एक 2 आठवड्यापासून मला इतके सारे ईमेल्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत आणि काही कॉल्सही आलेले आहेत. म्हणजे ते USA असतील, UKमधून असतील, ऑस्ट्रेलियामध्ये माझे काही फ्रेंड्स आहेत, काही जपानमध्ये आहेत काही फ्रेंड्स. तर सगळ्यांचे मला मेसेजेस आले आणि खूप मी खुश आहे, कारण ते इतके खुश आहेत बघून आणि हे बुक रीड करून आणि त्यांचा मला फीडबॅक ऐकून मीही खूप खुश झालेलो आहे. कारण जे बुक मी माझे एक्सपिरियन्सेस त्या बुकमध्ये टाकून कुठेतरी सांगण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला होता, तर तो कुठेतरी सफल होतोय हे मला दिसत आहे त्यांच्या फीडबॅकमधून. आणि जर ते बुक सगळीकडे ॲक्सेसेबल आहे, म्हणजे सगळ्या देशामध्ये जर ॲक्सेसेबल असेल आणि तिथून जर मला फीडबॅक येत असेल, तर ही खूप माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणू शकतो मी, किंवा खूप अतिशय आतून मला एक चांगली भावना जनरेट झालेली आहे असं मी म्हणू शकतो. आणि मला असं वाटतं जर हे प्रतिक्रिया बाहेरून येत असेल, म्हणजे दुसऱ्या कोणत्या देशामधून, आणि असे काही भाग आहे जिथे की हे बुक ॲक्सेसेबल नाही आहे, आणि टिपिकली महाराष्ट्र ज्यावेळेस मी कन्सिडर करतो, म्हणजे जिथे मी आहे सध्या आणि जिथून मी आलो आहे इथंपर्यंत आणि ज्या भागामधून हे बुक अक्रॉस the global म्हणजे पूर्ण जगामध्ये जर मी पब्लिश करत असू तर मला हे बुक मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे आणि ते प्रोबॅबली मी काही दिवसामध्ये करणारच आहे. बट ते करण्याच्या अगोदर हे बुक काय आहे, बऱ्याच लोकांना कुतूहलता आहे. एक मी व्हिडिओ बनवला होता, तर त्यामध्येही मला काही कमेंट्स आले की नेमकं हे बुक मराठीमध्ये झालं तर आम्हाला वाचण्यासाठी खूप आनंद होईल. तर त्या बुकवरती खूप मी काम करतो आहे आणि फॉर शुअर ते बुक मराठीमध्ये सुद्धा ट्रान्सलेट करून पब्लिश केलं जाईल. बट त्याच्या अगोदर ॲज अ ऑथर मी माझ्या काही भावना किंवा जे माझे एक्सपिरियन्सेस त्या बुकमध्ये मांडलेले आहेत, तर ते मला डायरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. आणि त्यामुळे मग मी डिसाईड केलेलं आहे की जे प्रत्येक प्रकरण आहे त्या पुस्तकाचं, तर ते आपण प्रत्येक प्रकरणाचा एक एक <clears throat> video बनवू आणि त्या व्हिडिओच्याद्वारे हे बुक काय आहे आणि याच्यामध्ये कशा पद्धतीची लर्निंग्स तुम्हाला मिळतील हे सांगण्याचा मी एक प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हे पहिलं व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी हे बुक काय आहे आणि या बुकमधला जो साधारणपणे कोर भाग काय आहे किंवा काय लर्निंग्स तुम्हाला मिळतील, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बुकचं नाव तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की The Imperfect Path to Success, Embrace the Journey, Celebrate Every Step. तर हे टायटल आहे या बुकचं. तर याच्यामध्ये the imperfect path, मला याच्यावरती जोर द्यायचा आहे, कारण इम्परफेक्ट पाथ हा शब्द खूप पॉवरफुल आहे. म्हणजे ज्या माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये ज्या काही मी गोष्टी केलेल्या आहेत, तर तिथे कुठेतरी मी परफेक्टली त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि परफेक्टली ती गोष्ट करत असताना जी कॉस्ट किंवा जी किंमत मला मोजावी लागलेली आहे, तर याचा खूप मोठा मला एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. आणि तर ते परफेक्ट असणे आणि परफेक्ट होऊन ती एखादी गोष्ट करण्यामागे काय पेन आहे किंवा काय वेदना आहे, तर ती मला जाणवली आणि त्याच्याचमुळे मी इम्परफेक्ट हा शब्द या बुकच्या टायटलमध्ये इन्क्लूड करायचा किंवा समाविष्ट करायचा मी प्रयत्न केलेला आहे. इम्परफेक्ट म्हणजे काय की असा पाथ किंवा असा मार्ग जो की परफेक्ट नाही आहे, इम्परफेक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या आयुष्याच्या त्या मार्गावरती खूप काही चुका केलेल्या आहेत, खूप काही रिग्रेट्स आहेत, खूप काही आपल्याला अपयश मिळालं आहे. इवन तुमचे अपयश, चुका, तुमचे जे रिग्रेट्स असतील किंवा स्मॉल स्मॉल तुमचे विन्स असतील, तर एवढे सगळे असताना किंवा आयुष्यामध्ये आपण कुठेही असो आपल्या आयुष्याच्या वाटेवरती, म्हणजे असं वाटतं आपण खचून गेलो आहे किंवा आयुष्यामध्ये आता काहीच राहिलेलं नाही आहे, आता काही संपलेलं आहे, असं ज्यावेळेस वाटत असेल, ज्या मोमेंटला, ज्या क्षणाला तुम्हाला वाटत असेल, त्या मोमेंटला हे बुक तुम्हाला कशा पद्धतीने आपण आपल्या आयुष्याकडे दुसऱ्या दृष्टिकोनामधून बघू शकतो आणि कशा पद्धतीने आपलं आयुष्य आपण पुन्हा सुरुवात करू शकतो आणि पुन्हा आपण आपल्या स्वतःवरती काम करून कशा पद्धतीनं आयुष्याच्या मार्गावरती पुढे जाऊन आपल्या आयुष्यामध्ये आपण यश हे संपादन करू शकतो. तर हे सांगण्याचा या बुकमध्ये मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. इम्परफेक्ट म्हणजे हा आयुष्यामध्ये काहीतरी झालेलं आहे याचा अर्थ मला त्याच्यासारखी डिग्री असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यासारखं शिक्षण असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यासारखा कुटुंबामधनं मला सपोर्ट असला पाहिजे असं काहीही नाही आहे. प्रत्येक वेळेस मी असं अनुभवलेलं आहे की नाही, तो एखादा कुठल्या तरी एक मोठ्या पोस्टवरती किंवा कुठल्या तरी ग्लोबल लेवलवरती, म्हणजे आयुष्यामध्ये त्यानं कुठेतरी काहीतरी चांगलं केलं आहे, तर मग आपण काय करतो की त्याच्या मग फॅमिलीमध्ये काय काय आहे बाबा, त्याचं शिक्षण किती होतं किंवा त्याला सपोर्ट कुठून कुठून मिळालेला आहे किंवा त्यानं आयुष्यामध्ये कशा पद्धतीने पुढे गेला, आपण फक्त कम्पॅरिझन करत बसतो आणि मग म्हणतो की नाही, मग तो त्याला त्या पद्धतीचं कुटुंबामधून सपोर्ट होता आणि त्यामुळे मग तो पुढे गेलेला आहे, मग आपल्याकडे तो सपोर्ट नाही, त्यामुळे मी काही करू शकत नाही. ही जी धारणा आहे किंवा हा जो एक बिलीफ आहे, तर त्या बिलीफला कुठेतरी मी चॅलेंज केलेला आहे या बुकमध्ये की इरिस्पेक्टिव्ह ऑफ those beliefs, की बाबा माझ्या आयुष्यामध्ये मला माझ्या फॅमिलीकडून काही सपोर्ट नसेल किंवा माझं तितकी डिग्री नसेल, तेवढं शिक्षण नसेल किंवा तेवढी कुवत नसेल, तरीसुद्धा मी माझ्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन साधारणपणे जी माफक मी आयुष्यामध्ये माझी एम्स किंवा टार्गेट ठेवलेले आहेत, तर ते मी कशा पद्धतीने करू शकतो, तर या गोष्टीवरती मी प्रकाश या बुकमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे झालं इम्परफेक्ट, म्हणजे कुठल्याही मोमेंटला तुम्ही असू द्यात आयुष्यामध्ये, तर त्याला मी इम्परफेक्ट म्हटलेलं आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये सक्सेस मी म्हटलं आहे, सक्सेस याचा अर्थ म्हणजे यश हे काय आहे हेही मी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. यश हे आपण वेगळ्या पद्धतीने बघतो. यश म्हणजे काय किंवा सक्सेस म्हणजे काय, की बाबा मी आयुष्यामध्ये खरंच खूप मोठी कामगिरी केलेली आहे म्हणजेच यश आहे असं नाही आहे. टिपिकली तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एखादी छोटी जरी गोष्ट मिळवली तर ते सुद्धा एक यश आहे किंवा ती सक्सेस आहे. की मी मोठा कलेक्टरच व्हायला पाहिजे किंवा मी एक मोठा ग्लोबल लेवलवरती लीडरच व्हायला पाहिजे किंवा मी एक मोठा अधिकारीच व्हायला पाहिजे असं काही नाही आहे. तर हे जर असं बघत असेल तुम्ही सक्सेस म्हणजे, तर मग हीच तुमची चुकीची धारणा आहे. मग तुम्ही आयुष्यामध्ये कधीच पुढे जाणार नाही, कारण यश हे ओव्हरनाईट म्हणजे एका रात्रीच आपल्याला मिळणार नाही किंवा रात्रीच मी ठरवलं की मला एक अधिकारी व्हायचं आहे तर मी तो अधिकारी कधीच होऊ शकत नाही. तर ती कुठेतरी कशा पद्धतीचा तो मार्ग आहे आणि सक्सेस किंवा यश हे काय आहे हे टिपिकली मी या व्हिडिओमध्ये मी मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि या बुकमधून नक्कीच तुम्हाला इतके सारे धडे किंवा ज्या लर्निंग्ज मिळतील याची मी तुम्हाला शाश्वती देतो. त्यामुळे तुम्हाला जिथे जिथे पॉसिबल असेल तिथे हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. या व्हिडिओचे जे प्रत्येक चॅप्टर मी बनवले जातील माझ्याकडून तर ते पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही लर्निंग्स मिळतील. हवेवर ज्यावेळेस तुम्हाला बुक ॲक्सेसेबल असेल तर मी डेफिनेटली तुम्हाला बुकच रिकमेंड करेल. बुक घ्या, बुक रीड करा आणि आयुष्यामध्ये ज्या काही तुमच्या चॅलेंजेस असतील, प्रॉब्लेम असतील तर ते सोडवून कशा पद्धतीने आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो, तर तो या गोष्टींचा मी या बुकमध्ये उलगडा केलेला आहे. तर हे अतिशय सुंदर अशा पद्धतीने मी माझे एक्सपिरियन्सेस, जो माझा रिसर्च असेल, जे मी बुक रीड केलेले आहेत किंवा मला प्रोफेशनल किंवा पर्सनल फ्रंटवरती जे एक्सपिरियन्सेस मिळाले आहेत, तर या सगळ्यांचा विचार करून ते बुक एकदम सुंदर पद्धतीने कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. तर मी सगळ्यांना रिकमेंड करतो की हे बुक तुम्ही परचेस करा. याच्यामधून नक्कीच तुम्हाला सुंदर असं लर्निंग मिळेल आणि आयुष्यामध्ये आयुष्याकडे कसं बघायचं किंवा आयुष्यामध्ये एखादा प्रॉब्लेम आल्यानंतर तो प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा, तर याचा दृष्टिकोन तुम्हाला नक्कीच या बुकमधून मिळेल. आणि तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या आयुष्याच्या वाटचालीसाठी आणि I wish all the best for all of you and looking forward to meeting you people soon with the next part of this book, जो की मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर हा एक कोर या बुकमध्ये काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर धन्यवाद या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल आणि thank you very much for staying connected with me with this YouTube channel. तर मी दुसरा व्हिडिओ घेऊन नक्कीच तुमच्यापर्यंत येईल की या बुकमधला चॅप्टर 1 ते चॅप्टर 11मध्ये काय काय दिलेलं आहे ते तुम्हाला सांगण्यासाठी. तर धन्यवाद.